रजिस्ट्री कार्यालयातील अधिकारी सहाय्यक दुय्यम निबंधक सय्यद रसूल यांनी आपल्या शासकीय पदाचा दुरुपयोग करून नियमबाह्य दस्त नोंदणी करून बोगस एन ए दस्त नोंदणी केल्याने नियमबाह्य लिहून देणारे व घेणारे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून सदरील दस्त रद्द करण्याची मागणी भीमशक्तीच्या वतीने करण्यात आली.
साहेबांना तुम्ही निवेदन दिले, तुमच्या मागण्या काय होत्या सर?
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आज सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना एक निवेदन देण्यात आलं. संगीता राठोड मॅडम, जे की जिल्हा उपाधिकारी आहे, जिल्हा उपाधिकारी आहे, त्यांना आम्ही एक निवेदन दिलं. निवेदनामध्ये आमची मागणी अशी होती का रजिस्ट्री कार्यालयातील रजिस्ट्रार सय्यद रसूल हे गंगापूर तालुक्यामध्ये रजिस्ट्रार होते. त्यानंतर काही दिवस त्यांनी दोन दिवस सोयगावलाही त्यांनी चार्ज घेतला होता. याच्या अगोदरही ते चर्चेत होते बेकायदेशीर कामं करण्यासाठी. तर त्यांनी वाळूज येथील गट नंबर सोनवणे यांची जी जमीन होती ती अकृषिक असताना कृषिक दाखवून त्यांनी शासनाचा एकोणचाळीस लाख रुपये एवढा महसूल बुडवला. त्यानंतर आपला पदाचा दुरुपयोग करून सोयगाव येथे त्यांनी जवळपास नऊ ते दहा डॉक्युमेंट बोगस रित्या दस्तनोंदणी केल्या. त्याच्या अगोदर आमच्याकडे त्यांच्या दस्तनोंदणीचे सर्टिफाईड कॉपी आहेत. बोगस येणेद्वारे प्लॉट एजंटला हाताशी धरून त्यांनी बेकायदेशीर रजिस्टर केलेले आहेत. त्याच्यामध्ये सरळ सरळ बोगस येणे आढळून आमच्या हाती लागलेले आहेत. तर भीमशक्ती संघटनेच्या वतीने महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष आमच्या सन्माननीय मीनाताई काकडे यांच्या यांच्याद्वारे निवेदन देण्यात आले. या प्रकरणी जे काही शासनाचा महसूल बुडवल्या गेल्यात, जे काही बोगस येणे लावून दस्तनोंदणी केल्यात, याची सविस्तर चौकशीची मागणी आम्ही उपजिल्हाधिकारी राठोड मॅडम यांना केली व जे कोणी प्लॉट व्यावसायिक असतील किंवा रजिस्टर असतील, जे कोणी या चुकीच्या कारभारामध्ये त्यांचा सहभाग असेल अशा लोकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून संबंधित जो रजिस्ट्रार आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी आमची भीमशक्ती संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं व मागणी करण्यात आली.
तुम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस त्या अधिकाऱ्याची तुम्हाला काय शब्द दिला मॅडम?
बिलकुल त्यांनी आम्हाला सांगितले तर दहा ते पंधरा दिवसात आम्ही तुमच्या अर्जाचा सखोलपणे चौकशी करून तुम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देऊ. त्यावेळेस आम्ही मॅडमला सांगितलं, जर का येत्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला आमच्या तक्रारचं जर समाधान न झाल्यास आम्ही आपल्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण, जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, जोपर्यंत याच्या चौकशीचा छडा लागत नाही, तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही पद्धतीने करणार आहोत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सतीश नरवडे, शहर जिल्हा अध्यक्ष, आमच्या मीनाताई काकडे महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष, सन्माननीय ॲडव्होकेट प्रवीणजी कारेगावकर, मुन्नाभाई आमचे ज्येष्ठ नेते, संघर्ष मोकळे आणि युवा नेते स्वप्नीलजी नरवडे, समस्त गंगासागरजी ताई या सुद्धा आमच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व शिष्टमंडळ आम्ही उपस्थित होतो आणि निवेदन दिलं.